नमस्कार मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये बसलेले आहेत. हे तिकीट काढलंय बघा, तिकीट काढलेलं आहे आपण अं, बीडवरून, बघू शकता. ते आता दोन अडीच वाजता इथून ट्रेन हलणार आहे. अं, ज्याला कोणाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. दोन अडीच वाजता ट्रेन इथून हलणार आहे बघा मित्रांनो, बघू शकता.
करा, शेअर करा.
डबल म्हणा, डबल
बघा, यावं लागतं आमच्या बीडला.
डबल म्हणा, डबल डबल डबल.
यावं लागतंय कुठं? बीड जिल्हा, बीड रेल्वे. चला आता आम्ही चाललो बीड ते नगर. तुम्हाला पण यावं लागतंय बघायला. आमचे सहकारी मित्र सगळे आमचे.
पूर्ण गाडी फुल झालेली आहे, एक सीट मोकळं नाही मित्रांनो. खूप कलमा आहे मित्रांनो, की काही बोललेलं सुद्धा कळा नाही, की खूप आनंद घेत आहेत, त्याच्यामुळे कु- कुणा कुणी काही बोललेलं सुद्धा कळा नाही बघा मित्रांनो. गाडीमध्ये की फुल गाडी भरलेली आहे. अं, दोन अडीचचा टायमिंग दिलेला आहे मित्रांनो, पण अं, मला असं वाटतं की दोन अडीचला गाडी निघणार नाही. की मान्यवरचं भाषण चालू आहे बघा मित्रांनो पलीकड. अं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजितदादा ते बी आलेले आहेत आणि बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे ते बी आलेले आहेत. अं, पंकजाताई मुंडे अं, ते बी आलेले आता. अं, धनंजय मुंडे साहेब ते बी आलेले आहेत बघा मित्रांनो. आणि अंबरसिंह पंडित अं, ते बी आलेले आहेत बघा अं, मित्रांनो. अं, त्यांचे भाषण चालू इथं, ते पूर्ण कार्यक्रम पलीकडे उरकल्याच्या नंतरच. अं, मित्रांनो फुल अं, गाडी भरलेली आहे बघा, एक बी सीट मोकळं नाही. आणि अं, मी सुद्धा तिकीट काढलेलं आहे बघा, अं, बघू शकता प्रत्येकाने तिकीट काढलेलं आहे आणि आनंद घेत आहे. कोणी अं, राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत येणार आहे, कोणी रायमोपर्यंत येणार आहे, अं, कोणी विघनवाडीपर्यंत येणार आहे.
राजुरी. अच्छा अच्छा, येड्या पाहतात का? बर बर बर. असं आहे. कुठल्या तर? असं आहे, कुठल्या तर? गेवराई. राजुरी पर्यंत चालले का? चालतंय चालतंय. हे गेवराई का? तिकीट काढलंय का नाही? काढलंय का? तिकीट दाखवा. Okay okay okay. हा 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 येड्यामध्ये येणार तुम्ही, येणार शंभर टक्के येणार.